बीड शहरातील हीच ती छत्रपती शिक्षक सहकारी पतसंस्थेची टोलेजंग अशा प्रकारची इमारत. बीड बस स्टँडपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेली छत्रपती शिवाजी महाराज शिक्षक सहकारी पतसंस्थेची इमारत. या पतसंस्थेमध्ये असणारी पार्किंगची सुविधा, पत्र्याच्या शेडमध्ये सुरू झालेली शिक्षक सहकारी पतसंस्थेची ही भव्यदिव्य अशा प्रकारची इमारत आज 2025 साली आणि नुकतेच चेअरमन झालेले आहेत या पतसंस्थेचे बिनविरोध विजयकुमार खोसे सर. नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज शिक्षक सहकारी पतसंस्थेचे नुकतेच बिनविरोध म्हणून निवडून आलेले तरुण युवा संचालक विजयकुमार खोसे सर चेअरमनपदी विराजमान झालेले आहेत. आज आपण त्यांचा थोडक्यात परिचय घेऊया. आदरणीय खोसे सर, आपला अल्प परिचय आम्हाला सांगा.
मी विजय विक्रम खोसे, राहणार तांदळवाडी घाट, तालुका जिल्हा बीड आणि याच तालुक्यामध्ये केंद्रीय प्राथमिक शाळा रवळगाव येथे सहशिक्षक पदावर कार्यरत आहे. त्याचबरोबर नोव्हेंबर 2022च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराज शिक्षक पतसंस्थेमध्ये संचालक पदावर माझी नियुक्ती झाली होती. त्याच्यानंतर 2024मध्ये मी सचिव या पदावर माझी माननीय श्रीरामांना भैर यांनी नेमणूक दिली आणि मी त्याच्यानंतर सचिव या पदावर आत्तापर्यंत कार्यरत होतो. परंतु माननीय चेअरमन रिटायर झाल्यामुळं ते पद अध्यक्षपद रिकामं होतं आणि अध्यक्षपदाची सहकार विभागाने निवडणूक लावल्यानंतर त्या निवडणुकीमध्ये सर्व संचालकाने मला भरघोस मताने आणि बिनविरोधपणे निवडून दिलेला आहे. अशा पद्धतीचा माझा हा सर्व कार्यकाळ या ठिकाणी चालू आहे.
तुमचं बालपण आणि शिक्षण कुठे झालं शाळेचं?
माझं बालपण हे तांदळवाडी घाट या गावामध्ये गेलेलं आहे. त्याचबरोबर माझं शिक्षण सुरुवातीचं केस, त्याच्यानंतर बीड आणि त्याच्यानंतर D.Ed.ला असताना मुंबईला झालेलं आहे. अशा पद्धतीचा माझा बालपणीचा आणि शिक्षणाचा कार्यकाल गेलेला आहे.
D.Ed.पर्यंत तुमचं शिक्षण झालं, त्याच्यानंतर तुम्ही सर्व्हिसमध्ये असताना काही पदवी संपादन केलेली आहे का?
हो, सर्व्हिसला असताना BA आणि MA या दोन पदव्या मी संपादन केलेल्या आहेत. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापनचा कोर्ससुद्धा पूर्ण केलेला आहे मी.
विद्यार्थी दशेमध्ये तुम्हाला कशाची आवड होती?
विद्यार्थी दशेमध्ये मुख्य आवड ही खेळ, त्याच्यामध्ये कुस्ती, कबड्डी असे खेळ मला आवडायचे. त्याचबरोबर शिक्षणाची सुद्धा मुख्य आवड होती. इंग्रजी विषय माझा प्रिय होता तर गणित विषय माझा अप्रिय होता. त्याचबरोबर मी स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा सुरुवातीला सहभागी होतो. त्याच्यानंतर D.Ed.ला लागल्या म्हणजे D.Ed. झाल्याच्या नंतर मी CET देऊन या शिक्षण विभागामध्ये रुजू झालेलो आहे.
सहकार क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली की तुम्ही याच्यामध्ये कसे ओढले गेला?
हां, सहकार क्षेत्राची आवड ही मुळातच आहे. गेल्या 20 ते 25 वर्षापासून आमच्या कुटुंबामध्ये सहकारी पतसंस्थेचं गावच्या शेतकरी सेवा सहकारी सोसायटीचं राजकारण सुरूच आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीचं राजकारण आम्ही गावामध्ये सर्व करत असतो. सेवा सहकारी सोसायटी ही आमच्या ताब्यामध्ये आहे गावातली, तांदळवाडी घाटची. त्याच्यामुळं हे सेवा सहकारी सोसायटी गावची आई चेअरमन आहे, त्याच्यामुळं बालपणापासून त्या ठिकाणी मी पाहिलेलं आहे. तर याचा अनुभव सहकार क्षेत्रातला पूर्वीपासूनच सुरू आहे. त्याच्यामुळं हे काही नवीन क्षेत्र नाही असं मला वाटतं.
विद्यार्थी दशेमध्ये तुम्हाला कशाची आवड होती?
विद्यार्थी दशेमध्ये मुख्यत्वे करून खेळणे, पोहणे, कुस्ती खेळणे, त्याचबरोबर कबड्डी खेळणे अशा प्रकारच्या आवडी विद्यार्थी दशेमध्ये मुख्यत्वे होत्या. त्याचबरोबर शेतीचा सुद्धा छंद मला लहानपणापासून आहे. मी आजसुद्धा शेतीमध्ये माझं बऱ्यापैकी लक्ष असतं.
इथून पुढे आता तुम्ही पतसंस्थेमध्ये विराजमान झालेला आहात बिनविरोध म्हणून, आता काय ध्येय धोरणे सभासद हिताचे तुम्ही राबवाल?
हो. सभासद हिताच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं, मी ज्यावेळेस संचालक म्हणून निवडून आलो त्यावेळेस व्याजाचा दर हा 10% होता. त्याच्यानंतर आपण 9% यावर्षी केलेला आहे. त्याचबरोबर सभासद हिताच्या दृष्टीने म्हणायला गेलो तर आपण लाभांशाचा दर हा 9.5 आणि व्याजाचा दर हा 9% केलेला आहे. त्याचबरोबर आपण त्या संदर्भाने म्हणजे शिक्षक सभासदाच्या संदर्भाने शिक्षक कल्याणाच्या योजना तयार केलेल्या आहेत पूर्वीपासूनच. त्याच्यामध्ये एखाद्याचा अपघाती मृत्यू झाला तर त्याचं सगळं कर्ज माफ आणि एखाद्याकडे कर्जच नसेल तर त्याला सानुग्रह अनुदान म्हणून 1 लाख रुपयाचा चेक आपण त्याच्या घरी जाऊन पोच करतो. अशा पद्धतीच्या योजना पूर्ववत सुरू आहेत. त्या अजून सुद्धा पुढे सुद्धा चालूच राहतील. परंतु नवीन योजना आणण्याचं सुद्धा माझ्या डोक्यामध्ये आहे. शिक्षकांना पैशाची वारंवार अडचण पडते, गरज असते, कारण त्यांच्या पाल्यात शिक्षण असतात, घर बांधणी असते, त्याचबरोबर बांधकाम असतं, त्याचबरोबर प्लॉट खरेदी असतात, जमीन खरेदी असते. असे वेगवेगळे आर्थिक प्रश्न सतत शिक्षकांना आहेत. शिक्षकांचे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यत्वे आपली पतसंस्था ही कर्जदारांना येत्या पण गेलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेपासून 25 लाख रुपयाची प्रति सभासद 25 लाख रुपयाची दीर्घ कर्जाची मर्यादा आणि 1 लाख रुपयाची तातडी कर्जाची मर्यादा आपण केलेली आहे. या कर्जामध्ये पुढील वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये कमीत कमी 2 ते 3 लाखाची किंवा त्यापेक्षा 5 लाखापर्यंत सुद्धा वाढ करून 30 लाखापर्यंत येईल त्या वार्षिक सभेपर्यंत नेण्याचा मानस मी त्या पदावर गेल्यानंतर सर्व संचालक मंडळाच्या माध्यमातून मला बिनविरोध निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळं कोणत्याही संचालकाचा अनादर न करता सर्वांना सोबत घेऊन आपल्याला हे पतसंस्थेचा गाडा पुढे न्यायचा आहे आणि याच्यामध्ये कोणतंही राजकारण आपल्याला करायचं नाही, फक्त शिक्षक हित, सभासद हित एवढंच आपल्याला बघायचं आहे की या ठिकाणी मी नमूद करतो. त्याचबरोबर नवं जुनं करताना लोकांना जो त्रास होत होता, लोकांना जे बाहेरून पैसे जमा करावं लागायचे, मित्रमंडळी, नातेवाईक, त्याचबरोबर काही अन्य व्यक्तींकडून आणावं लागायचे, त्या बदल्यामध्ये त्यांना नाहक त्रास व्हायचा. तो मुद्दा मी लवकरात लवकर DDR ऑफिसला पाठपुरावा करून तो मुद्दा लवकरात लवकर मार्गी लावणार आहे. आणि त्याच्यानंतर कोणत्याही शिक्षक सभासदाला नवं जुनं करताना कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. त्याने अर्ज केल्यानंतर त्याला तात्काळ 25 लाख रुपये म्हणजेच त्याचा जो फरक असेल तो फरक त्यांना कर्ज रूपामध्ये त्यांच्या गरजेसाठी उपलब्ध होईल असं मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि त्याच्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे आणि प्रयत्नशील म्हणण्यापेक्षा ते मार्गालाच लावणार आहे. शिक्षक हित एवढीच आपल्या या पतसंस्थेची म्हणजे माझी आणि माझ्या सर्व संचालकांची जबाबदारी आहे. संचालक कोणत्या या गटाचा, या संघटनेचा, त्या संघटनेचा हा प्रकार माझ्याजवळ राहणार नाही. सगळे संचालक हे माझे आहेत आणि सगळ्या संचालकाचा पदाधिकारी जे सचिव असतील, उपाध्यक्ष असतील, खजिनदार असतील, हे सगळे सुद्धा माझ्या बरोबर एक दिलाने आम्ही सगळेजण काम करणार आहोत. त्याचबरोबर काही जर मुद्दे अवघडीचे ठरले तर त्याच्यावर सगळे जर विचार विनिमय करून एकमताने कुठलाही निर्णय घेऊ. कुठल्याही पद्धतीने कोणावरही कोणत्याही सभासदावर या संघटनेचा आहे त्या संघटनेचा आहे म्हणून कोणताही त्रास होणार नाही. सर्व जाती, धर्म, पंथ, संप्रदाय आणि स्त्री पुरुष या सगळ्या जे घटक आहेत त्या सर्व घटकाला न्याय दिला जाईल. माझ्याजवळ कुठलीही जात नाही, पात नाही, धर्म नाही, संप्रदाय नाही, स्त्री नाही, पुरुष नाही. माझ्यापाशी फक्त माणूस आणि शिक्षक सभासद एवढीच जात आहे, बाकी काही नाही. तर या सर्वांना न्याय दिला जाईल. कुठल्याही पद्धतीचा कोणावरही दुराग्रह बाळगला जाणार नाही, पूर्वग्रह दूषितपणा बाळगला जाणार नाही. सर्वांना आश्वासित करतो की आपल्याला या पतसंस्थेमध्ये एक निकोप वातावरण तयार करून आपल्याला एक सक्षम अशी पतसंस्था, जेणेकरून शिक्षक लोकांना कोणाच्याही दारात जायची गरज नाही पडली पाहिजे, अशी पतसंस्था या ठिकाणी निर्माण करायची आहे.
सर्व संचालकाला सोबत घेऊन सभासद हिताचे निर्णय आपण घेणार अशी ग्वाही आपण दिली. आपल्याबरोबरच आपले ज्येष्ठ संचालक आहेत पोतरकर सर, असे ज्येष्ठ जे आहेत संचालक यांचं मार्गदर्शन तुम्ही कसं घ्याल?
अजून एक मला मुद्दा सांगायचा आहे. अजून एक मला मुद्दा नमूद करायचा आहे या ठिकाणी की आपण गेल्या 2 दिवसापासून बघतोय की निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे. म्हणजे मला कोणत्याही संघटनेने, कोणत्याही संचालकांनी किंवा कोणीही विरोध केलेला नाही. त्याच्यामुळं हे हा डायरेक्ट म्हणजे अध्यक्ष किंवा चेअरमन हा या संघटनेचा झाला, त्या संघटनेचा झाला, त्या संघटनेचा झाला, याच्यापेक्षा चेअरमन हा सगळं सर्वसमावेशक आहे. याच्याकडे सर्व सभासदांनी आणि सर्व संघटनेच्या नेत्यांनी लक्ष द्यावं ही मी सगळ्या सभासदांना हे सांगू इच्छितो. त्याचबरोबर माझ्यासोबत आदरणीय या पतसंस्थेचे गेल्या 2 पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जिंकून आलेले आणि कार्यरत असणारे आदरणीय पोतरकर अण्णा माझ्यासोबत आहेत, ज्यांना आम्ही चाणक्य म्हणतो. ते आदरणीय पोतरकर अण्णा यांच्या मार्गदर्शनामुळं या पदापर्यंत जाण्याचा मार्ग माझा सुकर झाला. त्याचबरोबर माननीय चेअरमन आदरणीय अण्णा यांचा माझ्या डोक्यावर, माझे मामा आहेत ते, त्यांचा माझ्या डोक्यावर खूप आशीर्वाद होता. त्याच्यामुळं या ठिकाणी मी त्या पदापर्यंत जाऊन पोहोचलो. त्याचबरोबर आदरणीय भगवानरावजी पवारसाहेब आबा यांचा सुद्धा माझ्या डोक्यावर आणि म्हणजे त्यांचं खूप माझ्यावर प्रेम होतं आणि त्यांनी मला त्या ठिकाणी सपोर्ट केल्यामुळं आपण या ठिकाणी या पदावर जाऊन पोहोचलो. असं मला सांगायचंय की तेच नाही, सर्व संचालक सर्वांचीच नावं या ठिकाणी मला घेता येतील. निर्मळ सर असतील, कवचट सर असतील, ढास सर असतील, वायकर सर असतील, आमच्या 2 भगिनी मुंडे मॅडम आणि अडसूळ मॅडम, पिंगळे सर, शामराव वनवे सर जे माझे मार्गदर्शक आहेत, ज्यांना मार्गदर्शक मानतो ते माझे शामराव वनवे सर, त्याचबरोबर खांडे पाटील यांनी सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये मला सपोर्ट केलेला आहे.
आरसूळ मॅडम,
तर अशा पद्धतीचे सर्व संचालक शिवनाथ नेत्रे सर असतील, या सर्वांनीच माझी बिनविरोध निवड केली. जर याच्यामध्ये असा कोणीही दुजाभाव बाळगलेला नाही, त्याच्यामुळं सर्वांविषयी माझी एक प्रेमाची भावना आहे या ठिकाणी आणि आदराची भावना आहे. या निवडणुकीपासून एक निकोप वातावरण पतसंस्थेमध्ये राहील. पतसंस्थेमध्ये कोणाच्याही विरोधात कुठलाही निर्णय कोणाचाही काहीतरी घेतलं जाईल असं होणार नाही. सर्वसमावेशक निर्णय घेतले जातील एवढी ग्वाही तुम्हाला देतो.
पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही हे यश संपादन केलेलं आहे संचालक होण्याचं, आणि संचालक झाल्यानंतर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही बिनविरोध परत ते चेअरमन झाला. ही लॉटरी तुम्हाला लागलेली आहे.
हा,
वयाचं किती वर्ष चालू आहे तुमचं?
वयाचं आता 38 वर्ष संपून 39 वर्षामध्ये मी आहे आणि हो 39व्या वर्षी मी 37व्या वर्षी संचालक झालो आणि 39व्या वर्षी
पती पत्नी आपण दोघं पण सेवेमध्ये आहात. मॅडमनी सांगितलं होतं का पतसंस्थेच्या राजकारणात उतरायचं?
मॅडमचं सुरुवातीला काय म्हणजे ह्या विरोधच होता म्हणायचं थोडक्यात, की त्यांचं म्हणणं होतं की कुटुंबाला वेळ देणं होत नाही या पतसंस्थेच्या राजकारणात गेल्यानंतर.
बरोबर.
परंतु त्याच्यानंतर कसं असतं की ते विषय एकदा तो आपल्या डोक्यात असतो तो विषयाला पुन्हा पाठिंबा घरचे देतच असतात. त्यांना मानसिकता लक्षात आली आणि त्यांनी पुन्हा पाठिंबा दिलेला आहे. पत्नीचा भरघोस पाठिंबा आहे, मित्र परिवाराचा मोठा पाठिंबा मला या पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये मिळाला आहे. माझे मित्र आदरणीय विलास आहेर सर, जे की मी म्हणजे ते आणि ते म्हणजे मी असा जो प्रकार आहे ते माझे मित्र माझ्यासोबत आहेत आणि ते माझे मित्र, त्याचबरोबर आदरणीय माझे मित्र अभिजितराव देवमाने सर, त्याचबरोबर माझे मित्र आदरणीय मुळे अण्णा आणि त्याचबरोबर आदरणीय घोडके सर, आदरणीय बुंदेकर सर, गिराम सर आणि अशा सर्व मित्रांनी, असे माझे असंख्य मित्र आहेत ज्यांनी मला या पतसंस्थेच्या इलेक्शनमध्ये 100+ मित्रांनी माझ्यासाठी या पतसंस्थेचं जे चेअरमन पद आहे हे माझ्या डोक्यावर आज हे चेअरमन पदाचा मुकुट त्या सर्व माझ्या मित्रांमुळं, माझ्या सगळ्या सक्रिय अशा कार्यकर्त्यांमुळं तो मुकुट मला मिळालेला आहे आणि त्यांचे सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानणार आहे खरे तर, कारण त्यांनी एवढी साथ दिली आणि एवढं प्रेम दिलं त्याच्यामुळं हे शक्य झालेलं आहे.
घोडके सर, बुंदेकर, गिराम सर.
ही अशक्य असणारी गोष्ट या ठिकाणी शक्य झालेली आहे.
आता काही ज्या जिल्हांतर्गत बदल्या झाल्या त्याच्यामध्ये काही बांधव आपले जे होते सभासद ते सोडून गेले ना, आता नवीन बांधव आपल्या बीड तालुक्यामध्ये आलेले आहेत.
आले हो,
सर्वात जास्त प्रमाणे बीड तालुक्यात आहे, इतर तालुक्यातून येणाऱ्याचं त्यांच्या बाबतीत आपण कोणता म्हणजे संदेश म्हणजे एखादं मार्गदर्शनपर त्यांना सांगाल?
हा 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 तर जे सभासद पूर्वी आपल्या तालुक्यामध्ये बीड तालुक्यामध्ये होते आणि पतसंस्थेचे सभासद होते, परंतु काही कारणास्तव 2018च्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये ते बाहेर तालुक्यामध्ये गेले आणि 5 वर्षानंतर 2025च्या बदल्यामध्ये ते वापस आपल्या बीड तालुक्यामध्ये आलेले आहेत. तर ते सभासदत्व जर त्यांचं कायम असेल आणि ते जर शेअर्स वेळेवर भरत होते तर त्यांचं सभासदत्व हे चालूच राहणार आहे, त्यांना वेगळं काही करायची गरज नाही. परंतु ज्या सभासदांनी स्वतःचं सभासदत्व पर तालुक्यामध्ये गेल्यानंतर रद्द करून स्वतःची शेअर्स रक्कम काढून घेतली होती त्या सभासदांना आपण सभासद करून घेणार आहोत. त्यांनी लवकरात लवकर पतसंस्थेमध्ये जाऊन किंवा आपल्या डायरेक्टरला, आपल्या केंद्रातल्या, आपल्या बीटमधल्या डायरेक्टरला भेटून पतसंस्थेचा सभासदत्वाचा अर्ज दाखल करायचा आहे. पतसंस्थेमध्ये जाऊन त्याची अनामत रक्कम त्या ठिकाणी जाऊन भरायची आहे आणि त्यांचं येत्या पतसंस्थेच्या मासिक बैठकीमध्ये त्यांचं सभासदत्व हे त्यांना दिलं जाणार आहे. आणि सभासदत्व देऊन जे जे सभासद कर्जास पात्र ठरतील पुढं चालून, ज्यांना ज्यांना गरज आहे, तातडी कर्जाची असो किंवा दीर्घ कर्जाची असो, त्यांना पतसंस्था ही त्यांच्या गरजेनुसार आणि त्यांच्या क्षमतेनुसार त्यांना पुरवठा करणार आहे.
बीड जिल्ह्यातल्या
हो साहेब, हो साहेब.
आपल्या बीड जिल्ह्यामध्ये इतर ज्या तालुक्यातील 10 पतसंस्था आहे आणि आपली बीड तालुका शिक्षक सहकारी पतसंस्था याच्याशी आपण समन्वय साधून सभासद हिताच्या दृष्टीने काय वाटचाल कराल?
सभासद हिताच्या दृष्टीने गेल्या महिन्यामध्येच आपली मिटिंग झाली होती. त्या मिटिंगमध्ये आदरणीय विष्णू खेत्रे सर होते, आदरणीय सन्माननीय विष्णू खेत्रे सर होते. त्याचबरोबर माजलगाव पतसंस्थेचे चेअरमन, कडा पतसंस्थेचे चेअरमन, पाटोद्याचे चेअरमन, शिरूरचे चेअरमन, हे सगळे केजचे चेअरमन, हे सगळे चेअरमन मंडळी आणि सचिव मंडळी आम्ही एकत्र बसलो होतो. त्याचबरोबर डायरेक्टरसुद्धा होते. आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आपलं जे DCC बँकेकडे 40 लाख रुपये जे शेअर स्वरूपामध्ये 2012पर्यंत आपलं पतसंस्थेचं खातं हे DCCमध्ये होतं, ते DCCमधले 40 लाख रुपये कसे आपले परत घेऊन आपले बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ते शेअर्स रूपी किंवा गंगाजळी रूपी किंवा CC रूपी कसे गुंतवता येतील याच्यावर आमचा भर असणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणचे जे व्यवस्थापक, मुख्य व्यवस्थापक आहेत CO साहेब DCCचे आणि प्रशासक मान्य जिल्हाधिकारी साहेब यांनी सुद्धा शब्द दिला आहे की तुमचं शेअर्सचं रूपांतर आम्ही CCमध्ये किंवा ODमध्ये करू, अशा पद्धतीचं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलंय सगळ्याच पतसंस्थेला. या सगळ्यांना घेऊन एक दबाव गट तयार करून, म्हणजे एक चांगला म्हणजे पॉझिटिव्ह दबाव गट, आपल्याला नकारात्मक दबाव गट नाही करायचा, पॉझिटिव्ह दबाव गट तयार करून आपल्या सर्वांचे प्रश्न या ठिकाणी सोडवले जातील. त्याचबरोबर जे सभासद आपले पर तालुक्यामध्ये गेलेले आहेत, त्यांच्याकडे आपले कर्ज आहेत, त्या ठिकाणी त्यांना कसं कर्ज उपलब्ध होईल, ते उपलब्ध कसं करून देता येईल, या पद्धतीने कोणाला जर शिफारशीची गरज पडली, पडणार तर नाही, तर पडली तरी आपण सर्वजण समावेशाने एकमेकाच्या मदतीने एकमेकाला मदत करू, त्यांचे कर्जाचे पतपुरवठ्याचे सगळेच प्रश्न आपण निश्चितपणे सोडू. कोणावरही कसल्याही पद्धतीने कोण ह्याचा आहे त्याचा आहे, गरीब आहे, असं आहे तसं आहे, स्वभावाने म्हणायचं आहे मला, शिक्षक हे गरीब नसतात, स्वभावाने शांत असतात. तर अशा पद्धतीचे सर्वांचे प्रश्न या ठिकाणी सुटले जातात.
सहकार क्षेत्रामध्ये रोज नवनवीन नियम येतात आणि त्याच्यामुळे कुठेतरी आपल्याला असं आपल्या पतसंस्थेमध्येही काही ध्येय धोरणामध्ये बदल करावा लागतो. आता आपल्या बीड जिल्ह्यामध्ये ज्या पतसंस्था आहे त्याच्यामध्ये काही माजी चेअरमन होते किंवा माजी संचालक होते, ज्येष्ठ होते, ते मार्गदर्शक होते, म्हणजे ते अनुभवी होते आणि त्यांची मदत कशी घ्याल, ते कुठेतरी थोडीशी बाजूला पडलेले आहेत, त्यांचा पण अनुभव आपण घेतला पाहिजे, याच्यासाठी आपण काय कराल?
आदरणीय चेअरमन श्रीरामांना बहिर जे पूर्णपणे जवळपास 25 वर्षे या पतसंस्थेचे 2001 ते 2025 या काळामध्ये डायरेक्टर राहिलेले आहेत. त्याचबरोबर 2001 ते 2009 या पहिल्या कार्यकाळामध्ये 9 वर्ष आणि त्यानंतर 2016 ते 2025 हे दुसऱ्या कार्यकाळामध्ये 9 वर्ष, असे सतत सलग 18 वर्ष ते चेअरमन राहिलेत. मधले डोके सरांचे, आदरणीय डोके सरांचे 7 वर्ष सोडता ते सलग 18 वर्ष चेअरमन राहिले. मग त्यांचा ऐका,
मला तसं नाही म्हणायचं सर, जिल्ह्यातील जेवढ्या पतसंस्था आहे त्याचे जे माजी चेअरमन आहेत किंवा संचालक आहेत त्या सर्वांना एकत्र येऊन एकदा काहीतरी समजा सभासद हिताच्या दृष्टीने असं काहीतरी मला वाटतंय.
100% आम्ही बसणार आहोत. या पतसंस्थेच्या खेत्रे सरांचा मला फोन आला होता, गेवराई पतसंस्थेचे चेअरमन, त्यांचा मला फोन आलेला. त्या फोनवर आमचं संभाषण झालंय, पण पतसंस्थेचं अध्यक्षपदाची निवड आहे त्यांना असं मी सांगितलं. त्यानंतर आपण बसू, बसल्यानंतर निश्चितच सभासद हिताचे सगळे निर्णय होतील. आणि
गट तट विसरून जुने जेवढे जेवढे संचालक होते जिल्ह्यातील जेवढे संचालक, जेवढे माजी चेअरमन असतील त्या सर्वांना एकदा एकत्र आणावं आणि त्या दृष्टीने आपण काहीतरी निर्णय घेणं म्हणजे
100%, 100%, 100% एखाद्या सभा व्यासपीठावर त्या सर्वांना एकत्र आणू, एकाच व्यासपीठावर सर्वांना एकत्र आणू.
हा माजी चेअरमन सर्व
माजी चेअरमन, आजी चेअरमन, सचिव, उपाध्यक्ष, खजिनदार आणि सगळे डायरेक्टर एकत्र आणू.
संचालक
सगळ्याचे चांगले चांगले मतं काय आहेत, त्यांच्या योजना काय डोक्यातल्या, प्रत्येकाचा अभ्यास वेगळा असतो, प्रत्येकाचे मतं वेगळे असते, त्याचा सगळा डाटा एकत्र करू, त्या डाट्याचं अनालिसिस करू, विश्लेषण करू आणि त्या डाट्यामधून ज्या चांगल्या चांगल्या बाबी ज्या कायद्याच्या चौकटीमध्ये बसतात आणि कायद्याच्या चौकटीमध्ये बसत नसतील परंतु चांगले आहेत तर ते सहकार विभागाकडे पाठपुरावा करून एक जिल्ह्याचं सगळ्याचं एकत्र एक नेतृत्व तयार करून त्या मत पद्धतीनं त्या तिथून सहकार विभागातून सुद्धा मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करू.
बरोबर.
प्रयत्न करू म्हणण्यापेक्षा 100% आम्ही हे करणार आहे. हे गेल्या DCCच्या मीटिंगमध्येच आमचं हे ठरलेलं आहे.
बीड जिल्ह्यामध्ये जेवढ्या पतसंस्था आहे आतापर्यंत आपण महिला प्रतिनिधित्व असं बोलतो की त्यांना स्थान हे दिलं पाहिजे, निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला जातो.
हो,
बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एकही पतसंस्था अशी नाही की ती संपूर्ण महिला बॉडी आलेली. याच्यासाठी आपण काय कराल? एक तरी पतसंस्था उदाहरण नाही ते.
विषय काय असतो की स्त्री पुरुष समानता. तुम्हाला मी मगाच सांगितलं की मी कोणताही धर्म, पंथ, जात, संप्रदाय, स्त्री पुरुष काहीच मानत नाही. मला स्त्री आणि पुरुष सगळे सारखेच आहेत. त्यामुळे स्त्री पदावर असली काय आणि पुरुष पदावर असला काय काहीही फरक पडत नाही. परंतु त्यांना त्यांचं जे त्यांची क्षमता कुठेही कमी नसते. आपल्याला आठवतंय की अहिल्यादेवीने सुंदर प्रशासन चालवलेलं आहे. राजमाता जिजाऊंनी सुंदर असं प्रशासन, शिवाजी महाराज ज्यावेळेस रायगडावर नसत त्यावेळेस राजमाता जिजाऊंनी सुंदर असं प्रशासन त्या ठिकाणी चालवलेलं आहे. महाराणी येसुबाईंनी सुद्धा सुंदर असं प्रशासन चालवलेलं आहे. त्याचबरोबर महाराणी ताराबाई यांनी सुद्धा राजे छत्रपती संभाजी राजे आणि छत्रपती राजाराम महाराज यांचा मृत्यू झाल्यानंतर राजाराम महाराज गेल्यानंतर राजाराम महाराजांची गादी आणि छत्रपतींची गादी एका तारा राणीने चालवलेला आहे. हा इतिहास आपल्याकडे आहे. त्याच्यामुळं आपल्या इथं काही तारा राणी कमी नाहीत आणि आपल्या इथं अहिल्यादेवी कमी नाहीत, आपल्या इथं रमाई कमी नाहीत. माझं एकमेव तुम्हाला सांगणं की मी स्त्री मनाचा आणि स्त्री कौशल्याचा आदर करणारा माणूस आहे. 100% आपल्या पतसंस्थेमध्ये असणाऱ्या दोन भगिनी आहेत, त्यांच्या क्षमतेनुसार आणि त्यांच्या कृतीनुसार त्यांना योग्य पदावर, त्यांना योग्य पदाधिकारी पदावर आणि निवड प्रक्रियेच्या पदावर त्यांना घेतलं जाईल. या ठिकाणी मी तुम्हाला आश्वस्त करतो.
तुमची मुलाखत ही रेकॉर्डिंग आहे. मला आता असं सांगा की बीड जिल्ह्यामध्ये 11 पतसंस्था आहे, पहिली महिला चेअरमन कोणत्या याची होईल?
नक्कीच पुढच्या टर्ममध्ये जर जे मी तुम्हाला एकाच शब्दामध्ये सांगतो की ज्या ज्या आपले जे 11 तालुके आहेत त्याच्यामध्ये आपला आष्टी, पाटोदा, शिरूर, बीड, गेवराई, त्याच्यानंतर आपला माजलगाव, केज, धारूर, परळी, हे जे आपले 11 तालुके आहेत या 11 तालुक्यांमध्ये आपल्या इथं स्त्रीमुक्तीचं वातावरण आहे, स्त्री शक्तीचं वातावरण आहे. जी स्त्री सक्षम असेल, आपल्या टेकाळे मॅडम आपल्या पाटोद्याच्या पतसंस्थेच्या चेअरमन होत्याच ना, संध्याताई टेकाळे, तशा पद्धतीची एखादी स्त्री जर सक्षम असेल आणि त्यांचं जर नेतृत्व मान्य करण्याची वेळ आमच्यावर आली तर आम्ही त्यांचं नेतृत्व निश्चितपणे मान्य करू आणि त्यांना चेअरमन पदाच्या गादीवर निश्चितपणे बसू.
हां,
परंतु काय असतं माहिती आहे, चिखलाचा गोळा बसून उपयोग नसतो. त्या नेतृत्वामध्ये तेवढी धमक पाहिजे, स्त्री शक्तीमध्ये धमक पाहिजे. धमक असेल तर आम्ही 100% त्यांना त्या पदावर बसवण्याची त्या या ठिकाणी तुम्हाला आश्वस्त करतो.
प्रश्न विचारण्यामागचा याच्या मागचं हे होतं, त्या मतितार्थ असा होता की आतापर्यंत पतसंस्था स्थापन झाल्यापासून महिला चेअरमन बीड तालुक्यामध्ये झालेली नाही, त्याच्यामुळं हा प्रश्न विचारण्यात आला.
झाल्या नाही, येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे महिला चेअरमन तुम्हाला दिसतील अशा प्रकारचं तुम्हाला या ठिकाणी मी आश्वस्त करतो.
धन्यवाद आदरणीय खोसे सर, आज वेळात वेळ काढून नवीन नुकतेच चेअरमन झालेले पहिल्याच प्रयत्नामध्ये.
या दिवाळीच्या सर्व सभासद बंधू भगिनींना आणि शिक्षक बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही दिवाळी तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये एक प्रकाश घेऊन येवो, अशा पद्धतीचा आनंदाचा प्रकाश, सुखाचा प्रकाश, ज्ञानाचा प्रकाश, प्रगतीचा प्रकाश, आर्थिक स्वातंत्र्याचा प्रकाश घेऊन येऊ अशा पद्धतीचं या ठिकाणी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय सहकार.